नमस्कार मंडळी, रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एका वेगळ्या पद्धतीचा पराठा साधा सुधा पण चविष्ट असा बनवलेला आहे. कोणत्याही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकताय. तर मस्त होतो, झटपट होतो, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकताय. मी इथे भेंडीची भाजी बनवलेली आहे. तर बघू शकताय मस्त मऊ लुसलुशीत असा आपला पराठा होता. साधा सुधा पराठा होतो हा. तर नक्की ट्राय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मुलांच्या डब्यासाठी वगैरे तुम्ही देऊ शकताय, घरातसुद्धा खाण्यासाठी असा पराठा नक्की बनवून पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं तूर डाळ घेतलेली आहे एक वाटी मी. तर आता जर तूर डाळ तुम्ही खात नसाल तर तुम्हाला सगळ्या डाळी मिक्स घेतल्या तरी चालेल. चण्याची डाळ सोडून बाकीच्या सगळ्या डाळी मिक्स करून घेतल्या तरी चालेल. तर आता इथं मी छोटा कुकर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये आता डाळ ओतून द्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळ. आणि आता याच्यात शिजेल इतकं पाणी घालायचं आहे आणि चिमटीत बसेल इतकं मीठ घालून घेणार आहे मी. तर मिठाने चव छान येते. शिजेल इतकं पाणी ओतून द्यायचं आहे. आणि आता याला कुकरचं झाकण लावून मीडियम गॅस करून मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तीन शिट्ट्यामध्ये मस्त गाळ होतो आपल्या तुरीच्या डाळीचा. तर शक्यतो तुम्हाला त जास्त जर शिजवायची असेल किंवा क तीन शिट्ट्यामध्ये तुमची डाळ जर शिजत नसेल तर तुम्ही चार शिट्ट्यासुद्धा करू शकता या ठिकाणी. तर बघू शकता मी वरती झाकण ठेवणार ठेवून गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर आता आपण डाळ शिजून झालेली आहे. बघू शकताय मस्त असा गाळ झालेला आहे डाळीचा. तर अशाच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवायची आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत त्याच भांड्यामध्ये ही डाळ ओतून द्यायची आहे. तर बघू शकताय मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी आणि हे डाळ सगळीच आता याच्यामध्ये ओतून द्यायची आहे. डाळ ओतून दिली की अशी मॅश करून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये बेसिक मसाले आपण मिक्स करणार आहोत, जास्त वेगळे काही वापरणार नाही. इथं मी काळं तीळ घेतलेलं आहे एक चमचा. बरं, काळं तीळ नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही पांढरे तीळसुद्धा याच्यामध्ये घालू शकताय. तर आता इथं मी हळद घेतलेली आहे. जरा हळदीचा प्रमाण मी कमीच ठेवलेला आहे, पाव चमचापेक्षाही थोडीशी कमी घातलेली आहे. आणि लाल तिखट घातलेला आहे. लईच फिक्का होतो पराठा म्हणून मी इथं लाल तिखटचा थोडासा वापर केलेला आहे, एक चमचा छोट्या चमच्याने. आणि आता इथं बघू शकताय मी मीठ आत्ता घालत नाही. जेव्हा पीठ आपण ओतून देतो ना त्या टायमाला आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे अंदाज कळतो कितपत पीठ घा घातलं आहे आपण आणि किती मीठ घालायचं ते अंदाज कळतो. तर आता इथं मी अद्रक आणि लसूणची पेस्ट बारीक असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं, याच्याने खूप छान चव येते.
तर बघू शकताय मी ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणखीन प्रमाण तुम्ही लसणाचा अद्रकाचा वाढवू शकताय. तर आता इथं मी ओवा घेतलेला आहे आणि ओवा क्रश करून टाकत आहे हातावर, असं चोळून टाकायचं, त्याचा फ्लेवर खूप छान येतो याच्यामध्ये. तर बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झालेलं आहे. आता गव्हाचं पीठ कितपत टाकायचं आहे आता तुम्हाला हे प्रमाण सांगते. मी तीन कप इतकं पीठ टाकलेलं आहे या ठिकाणी, पण शक्यतो अंदाज घेत घेतच आपल्याला पीठ टाकायचं आहे. जास्त पीठ झालं की पाण्याचा वापर करायला लागेल आपल्याला, पण ह्या डाळीच्या डाळीमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे, पाण्याचा दुसरा वापर करायचा नाही आपल्याला. तर बघू शकताय मी आता तीन कप पीठ घालून घेतलेलं आहे या ठिकाणी आणि सगळंच पीठ आता आपल्याला याच्यामध्येच मळून घ्यायचं आहे. तर जर तुम्हाला सैलसर जास्तच पीठ दिसत असेल तर तुम्ही आणखीन पिठाचा प्रमाण वाढवू शकताय. तर बघू शकताय मस्त असं पीठ मी मळून घेत आहे या ठिकाणी. सैलसर गोळा मळून आपल्याला तयार करायचा आहे या ठिकाणी.
हे बघा आता सैलसर गोळा मळून झालेला आहे. जसं आपण चपात्याचं पीठ मळून घेतो तसंच आपल्याला हा गोळा पराठ्याचा सुद्धा मळून घ्यायचा आहे. तर बघू शकताय दोन चमचे मी तेल घातलेलं आहे या ठिकाणी, म्हणजे हडकणार नाही पीठ वरनं, म्हणून मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. तर आता ह्याला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं आता भिजलेलं आहे आपलं पीठ आणि आता आपण लगेच पराठे लाटायला घेऊया. तर स्मूथ भिजलं की समजून जायचं आपलं पीठ भिजून झालेलं आहे. मऊ
मऊसूत लोण्यागत आता आपल्याला पीठ लागलं की हाताला समजून जायचं पीठ भिजलेलं आहे. तर शक्यतो मी कपड्यावरच चपात्या करत आहे करते. तर पराठेसुद्धा आजचे मी कपड्यावरच लाटून घेणार आहे. तर खाली मी पेपर आतरलेला आहे, वरनं कपडा ठेवलेला आहे चपात्या लाटायचा आणि आपल्याला जप्पा चपातीचा गोळा कितपत घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये डीप करायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे लाटी आपल्याला. तर शक्यतो मी चार पदरी इथं पराठा बनवत आहे. तर जसं आपण चपात्या बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. तर मधनं तेल लावून घ्यायचं आहे. तर समोरची बाजू पलटी मारून घ्यायची आहे आणि तिथंसुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं चिमटीत बसेल इतकं पीठ टाकून द्यायचं आहे आणि गोळा तयार करायचा आहे फोल्ड करून. तर बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण चार पदरी चपाती कशी करतो तशाच पद्धतीने मी इथं हा पराठा लाटून घेत आहे. तर बघू शकताय पराठा आता गोळा झा पराठ्याचा गोळा बनवून झालेला आहे. कोरड्या पिठात परत एकदा डीप करायचा आहे, पातळसर लाटून घ्यायचा आहे. जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीचा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. बघू शकताय तर काठं लाटून घ्यायचे आहेत, शक्यतो काठं जाडसर राहतात. बघू शकताय मस्त असं लाटण्याने लाटून घेत आहे मी.
मस्त असा पातळसर आता पराठा लाटून घेतलेला आहे. मोठा किंवा छोटा दोन्ही आकारामध्ये मी लाटून दाखवलेला आहे. या ठिकाणी तवा गरम करायला अगोदरच ठेवला होता. तवा आता गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि पराठा वरनं टाकून द्यायचा आहे. एक दीड मिनिट असंच थांबायचं आहे. फो वरती फोडी आल्यागत वाटली की मग पलटी मारून घ्यायचा आहे. खमंग पराठा डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे उलटपुलट करून. मी तेल लावत आहे इथं, तर तुम्ही तूप, बटर, तेल आवडीप्रमाणे काही लावू शकताय. तर बघू शकताय दोन्ही बाजूने मी तेल लावत आहे. बघू शकताय मस्त असा पराठा भाजत आहे उलटपुलट करून कलत्याच्या साहाय्याने आता आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे म्हणू शकताय. अप्रतिम लागतो चवीला सुद्धा, भन्नाट लागतो. कधीतरी अशा पद्धतीचा पराठा खावासा वाटतो मग आपल्याला. तर
मस्त असा पराठा आता भाजून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. अशाच पद्धतीने पराठे सगळेच मी
लाटून घेत आहे, भाजून घेत आहे. डब्याला वगैरे तुम्ही देऊ शकता या ठिकाणी. तर बघू शकताय मुलांच्या डब्याला किंवा मोठ्यांच्या डब्याला रोज रोज चपाती देण्यापेक्षा अशा पद्धतीचं काहीतरी वेगळं करून दिलं की खमंगपणा वाढतो चपातीचा किंवा या पराठ्याचा. म मऊसूत होतात हे पराठे आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात, अप्रतिम लागतात, चवीलासुद्धा भन्नाट लागतात. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. कोणत्याही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकताय बरं का मंडळी या ठिकाणी. तर परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.